एडीटीपी विभागात दलाली दिल्याशिवाय होत नाही. त्याच्या व्हिडिओ क्लिपिंग, ऑडिओ क्लिपिंग आहे की यांचे कसे एजंट महानगरपालिकेच्या प्रशासनाचे जनतेचे पैसे उकळत आहे. फायरची एन ओ सी घ्यायची असेल तर पैसे, मॅप सँक्शन करायचं असेल तर पैसे, कचरा कंपनीला लोकांचा कचरा तर लोकांकडनं पैसे. आणि जर एवढा भ्रष्टाचार या प्रशासकाच्या काळात असेल आणि जनतेचे मूलभूत प्रश्न ज्याच्यासाठी लोक तडफडत आहेत, जनता त्रस्त आहे कचऱ्यामुळे.
तुम्ही आत अचानक आत शिरले, अ, पालिका आयुक्ताच्या कॅबिनमध्ये जाण्याचा प्रयत्न केला.
पालिका आयुक्त आहे का इथे? पालिका आयुक्त आहे का आता इथे? पालिका आयुक्त आहे का?
पालिका आयुक्त येतील, त्यांना यावं लागेल, जनताच्या रोषाला सामोरे जावं लागेल. Nagpur शहरातली जनता हवालदिल झाली आहे. दिवाळीच्या तोंडावर कचरा लोकांच्या घरासमोर आहे, गटर लाईन तुंबलेले आहे. अमृत योजनेमध्ये ज्या लाईन्स टाकल्या त्या खोदल्या लोकांच्या घरात धुळीचं साम्राज्य आहे. आणि अशा रीतीनं मोठ्या बिल्डरांचं काम करणं, लहान माणसांना त्रास देणं, नुसता भ्रष्टाचार या महानगरपालिकेमध्ये आहे. आयुक्तांकडे वारंवार तक्रारी करून सुद्धा कुठलाच फायदा होत नाही आणि म्हणून आम्हाला हा पवित्रा घ्यावा लागला. आज जर आयुक्तांनी याच्यावर निर्णय घेतला नाही आणि केला तर उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्यांच्या घरात शहरातला कचरा नेऊन टाकण्याचं काम आम्ही करू.
मोठ्या प्रमाणात त्रस्त जनता आलेली आहे. आपण बघून बघू शकतो की प्रशासकाने Nagpurचा विल्हेवाट लावलेला आहे, सत्यानाश केलेला आहे. मूलभूत सोयीसुविधाचा दिवाळीच्या पहिले पण काही सुधारणा झाली नाही. त्याच्यावरतून हे लोक गोरगरीब ठेल्यावाल्यांना, हातगाडीवाल्यांना एक कारवाई करतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल करत आहेत. त्याच्या विरोधात आज आम्ही ते मोर्चा इथे उभारलेला आहे.
कार्यकर्त्यांना देखील बाहेर काढण्यात आलेलं.
तुम्ही बघू शकता, हा प्रशासकीय राज आहे की गुंड राज आहे, आम्हाला समजतच नाही आहे. आम्ही आमच्या मागण्या ठेवायला आतमध्ये चाललो होतो तर पोलिसांचा हातभार त्यांनी वापरून आम्हाला सगळ्यांना बाहेर काढलेला आहे.